नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाच्या lek ladki yojana या योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या आणि पात्र झालेल्या लाभार्थी मुलींच्या आधार संलग्न बँक खात्यावर या योजनेचे अनुदान जमा केले जाणार आहे. आणि याच्याचकरिता राज्य शासनाच्या माध्यमातून आज दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी 25 कोटी रुपयाचा निधी लेक लाडकी योजनेकरता उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
दिनांक 30 ऑक्टोबर 2023 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यात लेक लाडकी योजना राबविण्यास मान्यता देण्यात आली. याच्यामध्ये 1 एप्रिल 2023 नंतर जन्म झालेल्या मुलीच्या सक्षमीकरणासाठी मुलीच्या जन्मानंतर 5,000 रुपये, मुलगी पहिलीमध्ये गेल्यानंतर 6,000 रुपये, मुलगी सहावीमध्ये गेल्यानंतर 7,000 रुपये, मुलगी 11वीमध्ये गेल्यानंतर 8,000 रुपये, तर मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर 75,000 रुपये असे एकूण 1,01,000 रुपयाचं मानधन अनुदान म्हणून त्या मुलीला देण्यात येते. या योजनेच्या अंतर्गत अर्ज प्रक्रिया सुरू झालेल्या होत्या आणि 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या ज्या मुलींनी या योजनेमध्ये अर्ज केलेले होते आणि ज्या मुली या योजनेमध्ये पात्र झालेल्या आहेत अशा लाभार्थी मुलींना 5,000 रुपयाचे अनुदानाचे वितरण त्यांच्या बँक खात्यावर करण्यासाठी राज्य शासनाकडून 25 कोटी 5 लाख रुपयाचा निधी मंजूर करून तो वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेच्या लाभाकरिता ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. हा अर्ज आपल्या गावातील अंगणवाडी सेविका यांच्याकडे देखील करता येतो. या फॉर्मच्या अर्जाचा नमुना आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे, तेथून तुम्ही तो डाउनलोड करून ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. धन्यवाद.